नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चुकूनही या वस्तू पर्समध्ये किंवा पाकिटांमध्ये ठेवू नये, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो, पैशाला गळती लागेल. फक्त ही एक वस्तू ठेवा, पाकिट सदैव पैशाने भरलेलं राहील. आपल्या पर्समध्ये अनेकदा पैशासोबतच इतर अनेक वस्तूही ठेवलेल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू तर आपण कित्येक दिवस वापरतही नाही किंवा त्या बिनकामाच्या तरी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू आहेत ज्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसा कमावणं हे जितकं
कष्टाचं आणि मेहनतीचं काम असतं, त्याहून जास्त कठीण काम असतं ते पैसा योग्यरित्या वापरणं, टिकवणं. अनेकदा घरांमध्ये किंवा अनेक व्यक्तींकडे पैशाची भरभराट होत असते, मात्र हातात पैसा काही टिकत नाही. दिवस बदलतात आणि त्यांना अचानक गरिबीचा सामना करावा लागतो. कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून लक्ष्मीचा आदर केला जात नाही. त्यामुळे लक्ष्मी त्यांच्या घर परत सोडून निघून जाते आणि त्यांना परत गरिबीचा सामना करावा लागतो. म्हणून पैशाच्या बाबतीत अशा चुका करू नयेत. जर तुम्हाला पैशाच्या बाबतीत या चुका टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पैसा येऊनही तो टिकत नाही अशी अनेकांची समस्या ऐकली असेल. जर तुमच्याकडेही आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले काही उपाय करून अनुभव घेऊया. पर्समध्ये अशी कोणतीही वस्तू ठेवू नका ज्यामुळे माता लक्ष्मीला त्रास होईल. पर्समध्ये नेहमी त्याच वस्तू ठेवा जेणेकरून देवी लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा आशीर्वाद तुमच्यावर राहतील. चला तर मग जाणून घेऊया पर्समध्ये काय ठेवावे आणि काय ठेवू नये. या वस्तू पर्समध्ये ठेवणं शुभ असते. यामुळे माता लक्ष्मीच्या आपल्यावर सदैव कृपा राहते आणि तिच्या आशीर्वादांमुळे आपले पाकिट सदैव भरलेले राहते. 1. तांदूळ हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठीच वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि भरभराट होऊन पैसा टिकून लागतो. तसंच हातात पैसा टिकण्यासाठी तुम्ही तांदळाच्या काही दाण्यांना हळद लावून या सुद्धा पर्समध्ये ठेवू शकता. आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा फक्त पश्चिम दिशा ही तिजोरीसाठी उत्तम असते. 2. वास्तुशास्त्रानुसार या दिशेच्या स्थानावर पैशाची खास बचत होत असल्याचे म्हटले जाते. त्यामुळेच या ठिकाणी तिजोरी ठेवल्यास अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च होत नाहीत. त्याऐवजी पैशांमध्ये सतत भर पडत राहते.
3. चंद्रग्रहणाच्या दिवशी रात्रभर 1 रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवावे. तेच नाणे पर्समध्ये ठेवावे. धनाची आवक एवढी वाढते, धन सांभाळणे कठीण होते. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, अनुभवसिद्ध आहे. 4. महादुर्गा किंवा महालक्ष्मीचे नाणे पर्समध्ये ठेवणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपले पर्स किंवा पाकिट कधीही रिकामे होत नाही, ते सदैव भरलेले राहते. 5. पर्समध्ये नेहमी सोन्याचा किंवा पितळेचा चौरस ठेवा. वास्तूनुसार गुरुवारी चौकोनी गंगाजलाने धुवून ते पर्समध्ये ठेवा. असे केल्याने तुम्हाला शाश्वत संपत्ती मिळेल. 6. तुमच्या पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्याने धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळे राशींशी संबंधित रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. 7. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये एक गोमती आणि गोमती चक्र ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक काडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो आणि तुमच्याकडे पैशाची कमतरता नसते. 8. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वास्तिकचे चिन्ह देखील ठेवू शकता. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. या वस्तू पर्समध्ये चुकूनही ठेवू नका, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो. 1. आपलं पर्स किंवा बटवा ही अत्यंत महत्त्वाची अशी वस्तू असते, कारण यामध्ये आपण आपले पैसे आणि अनेकदा काही इतर महत्त्वाच्या वस्तूही ठेवत असतो. पर्स किंवा पाकीट कधीही फाटलेले नसावे, नाहीतर पैशाला विनाकारण गळती लागते असं म्हणतात. अलीकडे ऑनलाईन पेमेंटला प्राधान्य दिलं जातं असलं तरी प्रत्येक व्यक्तीसोबत पर्स किंवा बटवा बाळगतेच आणि तो बाळगलाच पाहिजे, कारण पैशाजवळ पैसा येतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याकडे पैसे खिशांमध्ये असायलाच पाहिजेत. बिना पैशाचे बाहेर पडू नये. 2. वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूचे खरेदीनंतर मिळणारं बिल किंवा जुनी बिल पर्समध्ये ठेवू नये. यामुळे लक्ष्मी मातेची अवकृपा होते आणि आर्थिक तंगी ओढावते. कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी आणि पैशाच्या नोटांचे कोपरे आपल्याकडे असावेत. यामुळे आपल्याकडे पैशाची आवक वाढते आणि पैसे जास्त खर्च होत नाहीत. यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येत राहते आणि पैशाची कमतरता कधीही भासत नाही. 3. तसंच वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये देवदेवतांचे फोटो ठेवू नये. यामुळे पैशाची आवक कमी होते आणि आपल्याला धनाची कमतरता भासू लागते. तसेच देवतांच्या कृपाशीर्वाद मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून तिला रोज धूप, अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेरांची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे देखील आपले धन सुरक्षित राहते आणि पैसे येत राहतात. 4. अनेक जण आपल्या प्रियजनांचे फोटो किंवा काही वेळेस मृत आई-वडिलांचे फोटो पर्स किंवा वॉलेटमध्ये ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तींचा फोटो ठेवू नये. यामुळे कर्ज वाढू शकतं. 5. अनेक जण पर्समध्ये पैशाच्या नोटा दुमटून ठेवतात. मात्र यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढावू शकतं. वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये. यामुळे वापरांमध्ये नुकसान होऊ शकतं. 6. तसंच पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नये. यामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकतं. 7. झोपताना कधीही पाकिट उशीखाली ठेवूनही झोपू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो व ती आपल्या घरांमध्ये स्थिर होत नाही. 8. पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त औषधांच्या गोळ्या किंवा गोळ्यांच्या चिठ्ठ्या, चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तूही ठेवू नये. तुम्ही अशा वस्तू खिशात ठेवू शकता किंवा मग तुमच्यासोबत एखादी पिशवी असेल, बॅग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, परंतु चुकूनही अशा वस्तू पाकिटांमध्ये ठेवू नका. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायला हवी. 9. वॉलेटमध्ये कधीही नोटा आणि नाणी एकत्र ठेवू नये. नाणी ठेवण्यासाठी वेगळा कप्पा असावा. असं केल्याने देखील पैशाची हानी होऊ शकते. म्हणून पाकिटांमध्ये नोटा आणि नाणी वेगळी ठेवावी. 10. पर्समध्ये कधीही जास्त कागद ठेवू नका. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात. तसेच पर्स चोरीला जाण्याची भीती आहे. 11. त्याचबरोबर तुमच्या खर्चांची यादी किंवा इतर कोणतीही यादी तुमच्या पर्समध्ये कधीही ठेवू नका. 10. उधार घेतलेले पैसे. वास्तूनुसार उधार घेतलेले पैसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. असे मानले जाते की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा वाढतो आणि आर्थिक नुकसानही होते. सतत उधारी घेण्याची वेळ येते. घरात पैसा कुठे ठेवू नये. जर तुम्ही तिजोरीत पैसा ठेवता तर तिजोरी अशा ठिकाणी असेल जिथे अंधार असतो आणि तिजोरी उघडली की त्यामध्ये नैसर्गिक प्रकाश पोहोचत नाही, तर अशा तिजोरीत पैसे ठेवणे वाईट मानले जाते आणि पैसे कमी होऊ लागतात, कारण तिथे नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव जास्त असतो सूर्यप्रकाश नसल्यामुळे. म्हणून तिजोरी नेहमी सूर्यप्रकाश येणाऱ्या खोलीत असावे. त्याचवेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर हे देखील चुकीचे आहे. त्यामुळे पैसा हातात येणे थांबते आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा विनाकारण खर्च होत राहतो. घराच्या कोपऱ्यातही पैसा ठेवणे टाळावे. सोप्या शब्दात सांगायचे तर जर ते तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाटात, पर्समध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवलेले इतर कोणत्याही ठिकाणी असेल तर एकतर पैशाची किंवा वस्तूची जागा बदला.
प्रवेशद्वारावरून दिसत असलेल्या ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असू नये. जर तुम्हाला घरात पैसे ठेवायचे असतील तर vastushastra या जागा तुमच्या लॉकरची पाठ दक्षिणकडील भिंतीला आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवा. जर खोलीत पुरेशी जागा नसेल तर तुम्ही लॉकरची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता. तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून तुमचे पैसे ठेवा. उत्तर किंवा ईशान्य दिशेने एक लहान पूजा वेदी, पाण्याचा कारंजे किंवा भगवान कुबेराचा फोटो ठेवा. पर्स जितकी नीट असेल आणि ती ठेवली जाईल तितके चांगले. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो ठेवू नका. आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नयेत. तसेच तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नये. याशिवाय पैशांवर कोणतीही जड वस्तू ठेवून त्यावर भार पडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादे परफ्यूम, अगरबत्ती इत्यादी सुगंधित वस्तू तिजोरीत ठेवणे आवर्जून टाळावे. या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसा टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.